अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुका सुतार लोहार समाज संघटनेच्या वतीने भगवान श्री विश्वकर्मा जयंती मोठ्या भक्तिभावात व उत्साहात साजरी करण्यात आली. खडकी रोडकडे जाणाऱ्या श्री विश्वकर्मा चौक येथील मंदिर सभागृहात आयोजित या कार्यक्रमास विविध मान्यवरांसह समाज बांधवांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती लाभली होती. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी श्री विश्वकर्मा भगवानांच्या महापूजा व महाअभिषेकाने झाली. सौ पल्लवी व विकी सुरेश मोरे यांच्या हस्ते अभिषेक करण्यात आला. त्यानंतर सौ सोनाली व सुरेश बापूराव जानराव यांच्या हस्ते सत्यनारायण महापूजा संपन्न झाली. यानंतर हबप श्री शांताराम महाराज गाडेकर यांचे प्रवचन झाले. यावेळी परमपूज्य श्री रमेश गिरीजी महाराज यांचे आशीर्वाद तसेच हबप श्री उंडे महाराज यांचे मार्गदर्शन लाभले. समाज बांधवांच्या उपस्थितीत महाआरती पार पडली. त्यानंतर नूतन नगराध्यक्ष पराग संधान यांच्यासह नगरसेवक, विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. दुपारी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. यासाठी सुरेश बापूराव जानराव व विकी सुरेश मोरे यांनी अन्नदान केले. भाविकांनी मोठ्या संख्येने महाप्रसादाचा लाभ घेतला. हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी कोपरगाव तालुका सुतार लोहार समाज संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट विजयराव जाधव, उपाध्यक्ष वामनराव कदम, सचिव दत्तात्रय क्षीरसागर, उपसचिव मधुकर मोरे, खजिनदार सुनील राजगुरू यांच्यासह सूर्यकांत जाधव, संदीप राहतेकर, राजेंद्र कापडे, संजय बोरा, सुभाष ताजने, साईनाथ जानराव, संतोष वाकचौरे, वैशाली दिवेकर कार्यकारिणी मंडळाने परिश्रम घेतले. कार्यक्रम शांततेत व उत्साहात पार पाडल्याने समाज बांधवांनी समाधान व्यक्त केले आहे. Kopargaon Express News साठी सुनील ससाने, कोपरगाव.
सर्व बांधवांना श्री विश्वकर्मा जयंतीनिमित्त शुभेच्छा. या सृष्टीतील पहिले अभियंते ज्यांनी सृष्टी निर्माण केली, ती द्वारकानगरी असेल, राम सेतू असेल, या सगळ्या कार्यात ज्यांचा पुढाकार होता, अशा श्री विश्वकर्मा जयंती सर्वांचे आभार मानतो. आज त्याचप्रमाणे कारागीर दिन म्हणून पण साजरा केला जातो, कारण या सृष्टी बनवताना सर्व कारागिरांचंही महत्व आपल्याला आहे आणि तो त्यांचा मान सन्मान आजच्या दिनी केला जातो. त्या सर्वांनाही मी आज शुभेच्छा देतो आणि सर्व समाज बांधवांना कोपरगाव असेल, आमच्या संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष माननीय दादा कोल्हे, कोपरगावच्या प्रथम महिला आमदार सौ स्नेहलताताई कोल्हे, शांतीराव कोल्हे साखर कारखान्याचे चेअरमन भैया कोल्हे व वैयक्तिक माझ्या कुटुंबातून सगळ्यांना शुभेच्छा देतो.
माझं सर्वांचं पुन्हा स्वागत समाजाच्या आहे. दत्तराव करण्याचे विनंती करण्यात येत आहे की सर्वांनी महाप्रसाद घ्यावा.
त्याचप्रमाणे समाजासाठी ज्या काही अडीअडचणी किंवा जे काही त्यांचे प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी नगरपालिकेच्या माध्यमातून, त्याचप्रमाणे संजीवनी उद्योगाच्या माध्यमातून आम्ही सर्वजण कटिबद्ध आहोत, एवढीच आपल्या सर्वांना ग्वाही देतो आणि परत एकदा श्री विश्वकर्मा जयंती निमित्त सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोला. जय विश्वकर्मा. विश्वकर्मा भगवान जयंती या या आज एकतीस तारखेला शनिवारी अति उत्साहामध्ये सर्व समाज बंधू आणि भगिनींच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न झालेली आहे. प्रथमतः या ठिकाणी सकाळी आठ वाजता विश्वकर्मा भगवान यांची महापूजा व अभिषेक आदरणीय श्रीयुत पल्लवी सौ पल्लवी व विकी सुरेश मोरे यांच्या शुभहस्ते झाले. त्यानंतर नऊ ते दहा दहाच्या वेळेमध्ये सत्यनारायणाची महापूजा या ठिकाणी सौ सोनाली व श्री सुरेश बापूराव जानराव यांच्या शुभ हस्ते झाली. त्यानंतर दहा ते अकरा या वेळेमध्ये हरिभक्तपरायण श्री शांताराम महाराज गाडेकर सोमठाणेकर यांचे विश्वकर्मा भगवान यांच्या मार्गदर्शनामध्ये मला समाजासाठी जे उप संसार उपयोगी जे माहिती असेल ती आम्हाला देण्यात आली आणि अतिशय सुश्राव्य पद्धतीने त्यांनी समाजाला उपकृत केलं आपल्या प्रवचनामधून, ओघवत्या वाणीमधून. त्यानंतर आदरणीय उंडे महाराज या ठिकाणी आले. त्याच्या अगोदर आमची महाआरती झालेली आहे. सर्व समाज बंधूंनी महाआरतीचा लाभ या ठिकाणी घेतलेला आहे. त्यानंतर उंडे महाराज या ठिकाणी आले. हरिभक्तपरायण मठाधिपती आपले राघवेश्वर महाराज कुंभारी येथून ते आले. दरवर्षी ते येतात, आमच्या लोकांना प्रोत्साहन देतात आणि आमच्या समाजाची प्रगती करण्यासाठी त्यांचा मोठा खारीचा वाटा या ठिकाणी आहे. या ठिकाणी रमेशगिरी महाराज असतील, त्यानंतर आपले त्याचबरोबर आपल्या समाजाच्या वतीनं आपले विवेक भैया असतील, त्यांचाही संदेश काल परवा आम्हाला प्राप्त झाला. आपले आशुतोष दादा काळे असतील आमदार, यांचाही संदेश आम्हाला प्राप्त झाला. आमच्या समाजाला त्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यानंतर आदरणीय या कोपरगावचे नवनिर्वाचित नगराध्यक्ष आदरणीय परागजी संधान साहेब या ठिकाणी आले. त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी आले आणि त्यांनी सुद्धा दर्शनाचा लाभ घेऊन आपला आमचा सन्मान या ठिकाणी स्वीकारला आणि त्यांच्या हस्ते काही मान्यवरांचा सन्मान या ठिकाणी आम्ही केलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी बरेचसे नवनिर्वाचित इतर सुद्धा महिला कार्यकर्त्या, नगरसेविका या ठिकाणी आल्या. आमच्या कार्यकर्त्याच्या वतीनं, महिलांच्या वतीनं त्यांचा सन्मान या ठिकाणी आम्ही केलेला आहे. आणि या ठिकाणी महाप्रसाद सुरेश जानराव आणि त्यानंतर विकी सुरेश मोरे या दोन व्यक्तींनी घेतलेला होता. अतिशय चांगल्या प्रकारचा महाप्रसाद सर्व समाज बांधवांना यांनी या ठिकाणी दिला. जवळजवळ हजार एकच्या उपस्थितीमध्ये हजार एक आमचे समाज बांधव, महिला बंधू भगिनी या ठिकाणी उपस्थित होत्या. पुढील वर्षाचा महाप्रसाद तीन जणांनी घेतलेला आहे. गाडेकर, त्यानंतर पेंढारे आणि त्याचबरोबर आपले रोकडे या तिघांनी पुढच्या वर्षीचा महाप्रसाद घेऊन एक आगळा वेगळा उपक्रम या ठिकाणी त्यांनी समाजासाठी प्रस्थापित केलेला आहे. किरण सूर्यवंशींनी आपले उंडे महाराज यांचा सन्मान आणि सत्कार या ठिकाणी शाल श्रीफळ देऊन केलेला आहे. आम्ही सर्व समाज बांधव आपल्या कोपरगावातील सर्वांचे आम्ही आभार मानतो. अशाच प्रकारचा आमचा सन्मान सोहळा, जयंतीचा सोहळा दरवर्षी संपन्न हो अशी परमेश्वरचरणी प्रभू प्रभाकर विश्वकर्माचरणी प्रार्थना करतो.
कोपरगाव तालुका सुतार लोहार समाज संघटनेचा संस्थापक अध्यक्ष या नात्याने मी नवनिर्वाचित अध्यक्ष श्री परम संधान साहेब यांचं मी स्वागत करतो आणि त्यांना यापुढे आमचं विश्वकर्मा भगवानाने दीर्घायुष्य देवो, आरोग्य देवो आणि त्यांच्या हातून सर्व समाजाची उत्तम प्रकारे सेवा घडो अशी प्रार्थना मी करतो.